अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. आज आपण बघतोय की वैकुंठ चतुर्दशी कधी आहे आणि वैकुंठ चतुर्दशीचं अत्यंत पवित्र महत्त्व काय आहे. आता आपला दिवाळी संपल्यानंतर जी त्रिपुरारी पौर्णिमा येते ना, त्याच्या आदल्या दिवशी येते वैकुंठ चतुर्दशी. कार्तिक महिन्यातल्या शुक्ल पक्षातील चतुर्दशीला हा उत्सव साजरा केला जातो आणि हरिहर ऐक्याचा म्हणजे भगवान विष्णू हरी आणि भगवान शिव हर यांच्या मिलनाचा म्हणजे भेटीचा हा दिवस प्रतीक मानला जातो. चातुर्मास संपण्याआधी अगदी जवळ साजरा होणारा हा सण केवळ पूजा अर्चेसाठीच नव्हे तर आत्म्याला सद्गती आणि वैकुंठ प्राप्ती देणारा दिवस म्हणून ओळखला जातो. तर वैकुंठ चतुर्दशीचं महत्त्व काय आहे, पौराणिक कथा काय आहे आणि पूजाविधी काय आहे ते आज आपण बघणार आहोत. आषाढी एकादशीपासून कार्तिक एकादशीपर्यंत भगवान विष्णू चार महिने योगनिद्रेत असतात, ज्याला चातुर्मास म्हणतात. या काळात विश्वाचा कारभार भगवान शिव सांभाळत असतात आणि विष्णू योगनिद्रेतून जागे झाल्यानंतर पुन्हा तो सृष्टीचा कारभार स्वीकारायला सज्ज झालेले असतात. वैकुंठ चतुर्दशी दिवशी हरिहर भेट म्हणजे काय असतं, या या भेटमध्ये एक संकल्पना दडलेली आहे. वैकुंठ चतुर्दशीच्या दिवशी भगवान शिव भगवान विष्णूंकडे सृष्टीचा कारभार पुन्हा सोपवण्यासाठी त्यांची भेट घेतात, म्हणून या भेटीला हरिहर भेट असे म्हणतात. या भेटीमुळेच या दिवशी शंकराला विष्णूप्रमाणे तुळस आणि विष्णूला शिवासमान बेलपत्र अर्पण करण्याची अनोखी प्रथा आहे. एरवी आपण काय करतो, शंकराला बेल वाहतो आणि विष्णूला तुळस वाहतो, पण हे दोन्ही देव एकच असतात या दिवशी, म्हणून हे आपल्याला म्हणजे असं सूचित होतं या सणातून. या दिवशी भगवान विष्णू स्वतःच्या निवासस्थानाचे म्हणजे वैकुंठ धामचे द्वार आपल्या भक्तांसाठी खुले करतात. जो भक्त या दिवशी मनोभावे पूजा करतो त्याला मृत्यूनंतर मोक्ष आणि वैकुंठ प्राप्त होते, म्हणूनच याला मोक्ष चतुर्दशी असेही म्हटले जाते. याच्यासोबत एक कथा आहे, तुम्हाला सांगते, पौराणिक कथा आहे की ही कथा आहे ना भगवान विष्णू आणि शिव यांच्याशी जोडलेली आहे. एकदा भगवान विष्णू काशी येथे भगवान विश्वनाथांची म्हणजे शिवाची पूजा करण्यासाठी आलेले असतात. त्यांना एक हजार कमळांनी म्हणजे व्हायचे असतात, शिवांच्या पिंडीवर व्हायचे असतात आणि त्यांनी संकल्प केलेला असतो की एक हजार कमळांची फुलं मला त्यांच्या शिवपिंडीवर व्हायची आहेत. अभिषेक झाल्यावर जेव्हा विष्णू पूजा करत होते तेव्हा त्यांची भक्ती तपासण्यासाठी शिवाने त्या एक हजार कमळांपैकी एक कमळ अदृश्य केले. आता पूजा पूर्ण करण्यासाठी एक कमी कमळ कमी पडत होतं. विष्णूंच्या लक्षात आलं की मला लोक सगळे लोक कमलनयन म्हणजे कमळासारखे डोळे असलेला आणि पुंडरीकाक्ष म्हणजे कमळाच्या समान डोळे असलेला असे म्हटलं म्हणतात. मग आपण काय करू, आपला एक डोळा कमळाच्या ऐवजी आपले डोळे पण कमळासारखेच आहेत, तर आपण तो एक डोळा काढून आपण भगवान शिवाला अर्पण करूया, असे म्हणून त्यांनी ते नेत्र काढायला तयार झाले होते. आता हे भगवान शिव शंकर बघत होते. भगवान विष्णूंचे निस्सीम समर्पण आणि भक्ती पाहून भगवान शिव अत्यंत प्रसन्न झाले आणि त्यांना विष्णूंना त्यांनी थांबवले, त्यांना सुदर्शन चक्र प्रदान केले आणि आशीर्वाद दिला की आजच्या कार्तिक चतुर्दशीच्या दिवशी जे भक्त तुमची आणि माझी एकत्र पूजा करेल त्यांना वैकुंठ प्राप्त होईल. त्यामुळे याच दिवशी शिव आणि विष्णू या दोन्ही देवतांची पूजा वेगवेगळ्या दोन वेगवेगळ्या टप्प्यात करायची असते. सकाळच्या वेळी काय करायचं असतं, शिवपूजा करायची असते. म्हणजे लवकर उठून वैकुंठ चतुर्दशीच्या व्रताचा संकल्प वगैरे करून शिवमंदिरात किंवा घरातील शिवलिंगाला जलाभिषेक करायचा आणि तुळस व्हायची. इतर वेळी वर्ज्य असते, बेलपत्र वगैरे आपण वाहतोय तर इतर वेळी, आणि ओम नमः शिवाय किंवा ओम सोम सोमाय नमः या मंत्रांचा जप करायचा आहे. मध्यरात्री म्हणजे निशीत काळामध्ये आपल्याला काय करायचं आहे, कमळ पूजन करायचं. आता कमळ जर नाही मिळालं तर काय कराल, तर तुम्ही कमळ नाही मिळालं तर आपण भगवान विष्णूंना बेलपत्र तर नक्की वाहायचं आहे. एरवी विष्णूंना बेलपत्र वर्ज्य असतं. यामागे हर हर हरिहर भेटीचा एक भाव आहे, म्हणून आपल्याला या दिवशी भगवान विष्णूंना बेलपत्र अर्पण करायचं असतं. आता षोडोपचारे पूजा करायची आहे. चंदन, पिवळी वस्त्रे, पिवळी फुले अर्पण करायची. विष्णू सहस्त्रनामाचा जप करायचा, शिवसहस्त्रनामाचा स्तोत्राचा जप करायचा, पठण करायचं आणि दीपदान केलं तर एकदम बेस्ट. काही ठिकाणी ना या दिवशी दिवंगत पूर्वजांसाठी श्राद्धसुद्धा केलं जातं, तर्पणसुद्धा केलं जातं आणि त्याची विधी म्हणजे त्याची परंपरा असते, कारण असं केल्याने पितरांना सद्गती मिळते आणि वैकुंठात स्थान प्राप्त होतं असं म्हणतात. आणि मोक्याने ऐक्याचा मोक्षाने ऐक्याचा सुद्धा संदेश असतो. ही जी भारतीय संस्कृती आहे ना, त्याच्यामधले आपले सण आहेत ना, प्रत्येक सण काही ना काहीतरी प्रतीक असतं कशाचं तरी. तर हा एक महान संदेश असतो हरिहर ऐक्याचा, की भगवान शिव आणि विष्णू यांच्यातील प्रेमाचे व सन्मानाचे प्रतीक आहे हा देव, हा दिवस. या पवित्र दिवशी आपणही दोन्ही देवतांची मनोभावे पूजा करून आपल्या जीवनातील सर्व संकटे दूर करायची आहेत आणि मोक्षाच्या मार्गावर वाटचाल करायची आहे. या पवित्र दिवशी या दोन्ही देवतांची, दोन्ही देवांची एकत्रित पूजा केल्याने भक्तांचे सर्व पाप नष्ट होतात, घरात सुखशांती येते, दारिद्र्य दुःख दूर होतं आणि आपल्याला जीवनातच वैकुंठ प्राप्तीचा आनंद मिळतो, आरोग्य चांगले राहते आणि मृत्यूनंतर मोक्ष प्राप्त होतं अशी मान्यता आहे. तर अशा प्रकारे आपल्या भगवान विष्णू आणि भगवान शिवशंकर यांची पूजा नक्की करा. रात्री तुम्हाला मुहूर्त सांगितला होता त्या मुहूर्ताला करा आणि रुद्राष्टकम, शिवमहिम्न स्तोत्र, ओम नमः शिवाय मंत्र हे सगळं रात्री म्हणा.
भगवान शंकरांना तुळशीची पाने अर्पण करा आणि भगवान विष्णूंना बेलपत्र अर्पण करा हे आणि मग हा मंत्र म्हणा. तुळशीची पानं एक, पाच, सात, अकरा अशी आणा, कारण तुळशीची खूप एक हजार वगैरे पानं मिळणार नाहीत, म्हणून आपल्याला एवढीच पानं आणायची आणि विष्णू सहस्त्रनामाचा जप करायचा आहे. आपल्याला पाठ नसेल ना तर यूट्यूबवरती लावून घ्या आणि भगवान शिवशंकरांची एकशे आठ वेळा नामावली करायची आहे, म्हणजे ओम नमः शिवाय म्हणू शकता एकशे आठ वेळा, असा मंत्र जप करायचा आहे. आणि हे लक्षात ठेवा की आजचा एकच दिवस आहे जो वर्षातून एकदाच येतो. आपल्याला विष्णू भगवानांना बेलपत्र अर्पण करायचं आहे आणि शिवभगवानांना तुळस अर्पण करायची आहे. या दिवशी कुठे जर आवळ्याचं झाड मिळालं ना तर त्या आवळ्याच्या झाडाची पूजा करा आणि नमस्कार करा. घरात जर तुमच्या भगवान विष्णूंची मूर्ती नसेल तर बाळकृष्णांची मूर्ती आहे, त्याच्यावरती पण तुम्ही सेवा करू शकता. आणि शिवलिंग तर सगळ्यांच्या घरात असतंच, त्याच्यावरती आपल्याला सेवा करायची आहे. या प्रभावी दिवशी जर प्रभावी सेवा केल्या तर आपल्याला त्याची खूप सारी फलश्रुती मिळते. आपला व्हिडिओ मी इथेच थांबवते. पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत thank you. Avadhoot चिंतन श्री गुरुदेव दत्त. भगवान विष्णू की जय, भगवान शिवशंकर की जय. Thank you.